अंगणवाडीबाबत आली मोठी आनंदाची बातमी, तर उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून कौतुक. अंगणवाडीला झेडपीतर्फे सेसमधून 5.75 लाखाचा निधी, तर काय म्हणाले अजित पवार पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शाळेची गोडी वाढविणारी रेनगरमधील अंगणवाडी झेडपीतर्फे सेसमधून 5.75 लाखाचा निधी, उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून कौतुक. रेनगर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील 15,000 घरकुलांचे लोकार्पण 19 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्या ठिकाणी उभारलेली अंगणवाडी सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. समोर प्लेग्राऊंड तयार केले जात आहे. तत्पूर्वी दिव्यांग चिमुकल्यांसाठी रॅम्प तर इतरांसाठी स्वतंत्र पायऱ्यांची सोय आणि भिंतीवर आतून व बाहेरून आकर्षक चित्रे काढले आहेत. पुण्यातील जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांचे कौतुक केले. अंगणवाडी बांधकामासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून केवळ 11.25 लाखाचाच निधी मिळतो. त्या रकमेत अपेक्षित कामे होत नाहीत. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी सेस फंडातून 5,75,000 रुपयांचा निधी दिला. त्यामुळे त्या ठिकाणी सुंदर अशी अंगणवाडी उभारली गेली आहे. नवीन ठिकाणी राहायला येणाऱ्या चिमुकल्यांसाठी आनंदाची पर्वणीच असणार आहे. सोलापूर जिल्ह्यात एकूण 4730 अंगणवाड्या असून त्यात रेनगरातील अंगणवाडी आदर्श ठरली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उभारलेल्या सोलापूर शहराजवळील रेनगर परिसरात कामगारांसाठी 30,000 घरे बांधून दिली जात आहेत. त्यातील 15,000 घरे पूर्ण झाली आहेत. त्या ठिकाणी अंगणवाडी आहे. तर अंगणवाडी बांधकामाला मिळणार वाढीव निधी. GST, मजुरी, महागलेले बांधकाम साहित्य यामुळे सध्या अंगणवाडी बांधकामांसाठी शासनाकडून मिळणारा निधी अपुरा पडतो. त्यामुळे रेनगरातील एका आदर्श अंगणवाडीसाठी जिल्हा परिषदेने 5.75 लाखाचा अतिरिक्त निधी उपलब्ध करून दिला आहे. चिमुकल्यांना शाळेची गोडी वाढेल अशी अंगणवाडी साकारली आहे. या पार्श्वभूमीवर आता राज्यातील अंगणवाडी बांधकामासाठी 16 ते 17 लाख रुपये देण्यात येणार आहेत. त्यासंबंधीचा निर्णय आगामी अर्थसंकल्पातही होऊ शकतो.